प्रेम परत आले पण... लग्न ठरलंय, सगळं ठरलंय. आता काहीही बदल करू नकोस. आईचा आवाज घरात घुमला होता. मेघाला काय करावे काहीच सुचत नव्हते. ती काठावर होती, निर्णयाच्या, भावनांच्या आणि जबाबदारी यांच्या काठावर. तिचं लग्न आकाशसोबत ठरलं होतं. चांगलं स्थळ, प्रतिष्ठित कुटुंब, आकाशही उत्तम स्वभावाचा. पण तिच्या लग्नाच्या एक महिन्यापूर्वी राहुल पुन्हा तिच्या आयुष्यात परत आला होता. कॉलेजमध्ये राहुल आणि मेघाचं प्रेम गाजलं होतं. राहुल अमेरिकेला गेला आणि त्याच्या स्वप्नांच्या मागे तो तेथेच रमला. मेघाने थांबायचं ठरवलं होतं, पण राहुलने न सांगताच तिला मागे टाकलं. 7 वर्षांनी तो अचानक परत आला. तिच्या ऑफिसबाहेर उभा होता. तिने त्याला एवढ्या वर्षाने पाहिल्यावर ती थोडा वेळ स्तब्ध झाली. तिला त्याला पाहून सुरुवातीला जास्त राग आला, पण मग अचानक पुन्हा पहिल्या आठवणी जाग्या झाल्या. त्याने पहिलं विचारलं, कशी आहेस? मेघा म्हणाली, लाज नाही वाटत तुला असं विचारायला? न सांगताच निघून गेलास. एक फोन नाही, मेसेज नाही, काहीच कसं वाटलं नाही रे तुला सोडून जाताना? तू गेल्यावर माझी काय अवस्था झाली असेल याचा एकदा तरी विचार केलास का? घरातले लग्नासाठी किती मागे लागले होते, पण मी मूर्ख, त्यांना रोज सांगायचे, मला पूर्ण विश्वास आहे, माझा राहुल नक्की परत येईल. आणि आज 7 वर्षाने तोंड दाखवत आहेस. आता तरी का आला आहेस पुन्हा? जा निघून इथून. राहुल म्हणाला, हे बघ मेघा, प्लीज मला माफ कर. तेव्हा मला माझं करिअर जास्त महत्त्वाचं वाटत होतं. पण बघ, मी पुन्हा आलोय, फक्त तुझ्यासाठी, तुझ्या प्रेमासाठी. मी अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. मेघा म्हणाली, सॉरी राहुल, आता फार उशीर झालाय. माझं लग्न ठरलंय, फक्त महिना बाकी आहे आणि मला तुझा प्रचंड राग येत आहे. त्यामुळे तू प्लीज येथून निघून जा. रात्री घरी ती गुपचूप रडत होती. बाबा जवळ आले. त्यांनी विचारले, मेघा, काय झालं? मेघाने बाबांना खरं सांगितलं. यावर बाबा तिला म्हणाले, तुला जे योग्य वाटतं, जे तुझ्या अंतःकरणातून येतंय तेच कर. पण एक लक्षात ठेव, जो काही निर्णय घेशील त्यात कुणाच्याही भावनांशी खेळू नकोस. कधीही घाईत घेतलेले निर्णय चुकीचे असतात. तो फक्त गोंधळ असतो. पण खरंच ती गोंधळातच होती. घरात वाद सुरू झाले. आई आकाशला पसंत करत होती. तिच्या म्हणण्यानुसार प्रेमाने पोट नाही भरत.
व्यावहारिकतेने संसार चालतो. आकाशबरोबर लग्न हे ती फक्त आईवडिलांच्या सांगण्यावरून करत होती. एकीकडे पहिलं प्रेम, दुसरीकडे होणारा जोडीदार. लग्नाच्या फक्त 2 आठवड्याआधी मेघाने एक निर्णय घेतला. तिने आकाशला भेटून सगळं सांगितलं, अगदी प्रामाणिकपणे. आकाशने सर्व शांतपणे ऐकलं. नंतर फक्त एवढंच बोलला, मी तुला मिळवण्यापेक्षा तुला समजून घेणं जास्त महत्त्वाचं समजतो. शेवटी तुझा जो काही निर्णय असेल तो मला मान्य आहे. त्याच दिवशी ती राहुललाही भेटली. राहुलने तिचा हात पकडला आणि म्हणाला, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यात आता मला जागा नाही आहे. मी आता तुझ्याकडे काही मागणार नाही. पण माझं प्रेम खरं होतं, हे जाता जाता तुला सांगून जायचं होतं. 2 दिवसांनी मेघाने सगळ्यांना सांगितलं, मी अजूनही गोंधळात आहे आणि गोंधळात घेतलेला कोणताही निर्णय चुकीचा ठरेल, म्हणून मी हे लग्न सध्या तरी रद्द करत आहे. घरात वाद झाले, जोराचं वादळ उठलं. पण मेघाचे बाबा शांत होते. बाबा म्हणाले, तिनं स्वतःचा निर्णय घ्यायचं ठरवलंय, तेच महत्त्वाचं आहे. काही महिने गेले. मेघा आता एकटी होती, पण गोंधळात नव्हती. तिला आता कळलं होतं, आयुष्यात प्रेम महत्त्वाचं आहे, पण ते स्पष्ट असायला हवं. त्यात कोणाचाही दबाव किंवा जबरदस्ती नसावी. तडजोड करून मिळवलेली स्थिरता क्षणभंगूर असते, पण सत्याशी प्रामाणिक राहून मिळवलेली कायमस्वरूपी असते. कधी कधी प्रेम उशिरा भेटतं, पण त्यासाठी लागणारी तयारी आपल्याला स्वतःच्याच मनाशी लढूनच मिळते. या लढाईत जो जिंकतो तोच खरं प्रेम ओळखतो. धन्यवाद.